नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाला भेटतोय का ज्यांनी मागील खरीप हंगामामध्ये एकावन्न गुंठे मक्याची लागवड केलेली होती आणि एकावन्न गुंठ्यामध्ये साडे सत्तावन्न क्विंटल मका आणि मक्याचा जो वाण होता तो अतिशय कमीत कमी किमतीचा, म्हणजे आज आज जी शेतकरी दोन हजार बावीसशे एकवीसशे रुपये किमतीच्या वाणाला पसंती देत आहे, परंतु ह्या आमच्या बंधूंनी एक बाराशे तेराशे रुपयाची व्हरायटी घेतली की ज्या वर्षी त्या व्हरायटीची किंमत तेवढी होती, यावर्षी सर्वच कंपन्यांच्या सर्वच जातीच्या किमतीमध्ये दीड दोनशे रुपयांनी वाढ झालेली आहे. अशा मक्याची लागवड त्यांनी मागच्या वर्षी एकावन्न गुंठ्यामध्ये केलेली होती आणि रेन पाईपवरती आपली लागवड होती. त्या एकावन्न गुंठ्यामध्ये साडे सत्तावन्न क्विंटल मका त्यांना झाली. या सर्व यशाचं जे श्रेय आहे, मग त्यांचं पाणी व्यवस्थापन असेल, लागवडीचं योग्य अंतर असेल, रेन पाईपाद्वारे दिल्या जाणारी खते, त्यामध्ये त्यांनी युरिया आणि चिलेटेड झिंक, युरिया आणि बोरॉन, युरिया आणि सल्फर, बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो साठ वीस ही खते पिकाच्या वाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यावर विशिष्ट अंतराने दिली आणि निश्चितच त्याचं श्रेय त्यांना त्या एक इच्छित उत्पादनापर्यंत घेऊन गेलं. ही सर्व माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपली मका किती गुंठे होती?
एक्कावन्न गुंठे मका होते.
बरं, एकावन्न गुंठे मका होती आणि दोन ओळीतील अंतर किती होतं?
अठरा इंच.
दोन ओळीतील अंतर हे अठरा इंच होतं आणि दोन झाडातील अंतर
ते पेरणी यंत्रामुळे काही ठिकाणी थोडं दाट झालं, काही ठिकाणी पातळ झालं.
म्हणजे जी ॲक्युरेसी राहायला पाहिजे ती राहिली नाही, बरोबर.
हां, ती नव्हती पेरणी यंत्रामुळे.
तरी आपण ह्या उत्पादनाच्या आकड्यापर्यंत पोहोचलो.
हो,
आणि एक बोलता बोलता तुम्ही मला एक सांगितलं, अठरा गुंठ्यात तुमचा काय प्रॉब्लेम झाला त्यातल्या?
अठरा अठरा गुंठ्यात तीन साडेतीन आठवड्याआधी रोटरी झालेली होती, त्याच्यावर पाऊस झाले दोन तीन मोठे मोठे, त्यामुळे ते तिथे तळी धरली बहुतेक रानाने.
बर,
तर आम्ही थोडंसं म्हणतो कंटाळा केला की रोटरी मारायचं परत मग पेरायचं, त्यापेक्षा आम्ही डायरेक्ट पेर पेरणी करून टाकू. तर तिथे थोडंसं उतारा पातळ आला होता मकाला.
म्हणजे आपण रोटरी मारली, त्याच्यावरती पाऊस झाला,
हां, साडेतीन आठवडे ते पडीत पडलेलं होतं रान.
पडीत पडला आणि त्याच्यानंतर डायरेक्ट पेरणी केली.
हां, पेरणी केली डायरेक्ट.
पेरणी धरल्या केल्यामुळे रानात थोडी तळी धरली आणि जो उतार एक सारखा व्हायला पाहिजे तो झाला नाही आणि त्याच्यामध्ये वीस पंचवीस टक्के मका तिथं पातळ झाली त्या अठरा गुंठ्यामध्ये.
हां, त्यामुळे तो नव्हता झाला. हां, पातळ झालं. हां, नाही तर मग साठ क्विंटलला टच असतो हे.
हा, मग जर आपण लागवडीचं योग्य अंतर जर तिथं मेंटेन राहिलं असतं, एकरी झाडाची संख्या जर तिथं टिकली असती तर आपण पंचावन्न ते साठ क्विंटल पर्यंत सुद्धा जाऊ शकलो असतो.
हां, टिकली असती. हो, गेलं तर
म्हणजे त्यातल्या अठरा गुंठ्यात पण आपली ही चूक झालेली होती, बरोबर.
चूक झालेली, तिथे चूक झालेली.
आणि ते जे रेन पाईप होतं आपलं, तर आता तुम्ही हे सांगितलं का दोन ओळीतील अंतर हे आपलं अठरा इंच होतं, बरोबर?
हां, हो.
मग रेन पाईपचे जे पाईप होते यातलं अंतर किती होतं?
रेनपाईपचं जनरली चौदा फुटाचं अंतर असतं दोन रेनपाईपमधलं, पण शक्यतो बारा ठेवतात लोक सगळे, की बारा फूट ठेवत, मी नऊ फूट ठेवलं तर नऊ ते साडेनऊ, हां, कारण ती वाढल्यानंतर ते पाणी अडकायला नको किंवा दाटपणामुळे पानांमुळे ते अडकायला नको, म्हणून मी कमी ठेवलं अंतर, नऊ ते साडेनऊ फूट दोन रेन पाईपमधलं अंतर.
दोन रेन पाईप मधलं अंतर हे चौदा फूट असतंय. बर, बारा फूट ठेवलं, तुम्ही नऊ फूट ठेवलं ते. बर, बरोबर. बर, नऊ ते साडेनऊ फूट ठेवलं. खऱ्या अर्थानं रेन पाईपवरती मक्याची लागवड करणारे हे पहिले शेतकरी मला मिळाले. आणि ज्या वेळेस त्यांनी, मी थोडंसं कामात होतो पण तरीही त्यांनी माझं लक्ष वेधून घेतलं का मी रेन पाईपवरती मका केली होती मागच्या वर्षी, तरी मी लक्ष दिलं नाही, म्हणलं ठीक आहे केली असेल. परंतु ज्यावेळेस त्यांनी मला सांगितलं मी रेन पाईपवरती मका केलेली होती आणि मला इतक्या क्षेत्रामध्ये इतकं उत्पादन मिळालं, तरी पण मी त्यांना प्रतिप्रश्न केला, बा तुम्ही पहिले पंचेचाळीस दिवस किंवा तीस दिवसच त्याला पाणी देऊ शकले असणार. ते म्हणे नाही, मी पंच्याहत्तर दिवसापर्यंत त्याला रेन पाईपद्वारे पाणी व्यवस्थापन केलं.
हम्म, हम्म.
आणि नुसतं पाणी व्यवस्थापन नाही तर त्यातून विद्राव्य खताचा सुद्धा वापर केला.
हो.
मग ते जे पाणी रेन पाईपाद्वारे उडत होतं किंवा रेन पाईपाद्वारे आपण जे पाणी देत होतो ते पाणी निश्चितच जाऊन त्या खोडाला आपटत असेल आणि मग खोडाद्वारे ते जमिनीकडे जात असेल.
हम्म, हम्म.
तुम्हाला याचा काय फायदा वाटला?
फायदा असं की जरी पाणी, मला एक कळतं की पाणी जाऊन जाऊन कुठे जाणार आहे, ते जमिनीत जाणार आहे, आणि ते पाझर म्हणतो एक काही पाणवलं जाईल वावर, त्यामुळे हां हां रेन पाईपने
जमिनीतच जाणार पानवेळ किंवा पाणी जरी उडालं रेन पाईपाच्या येणे कारंजाने, ते आपटणार कुठे? खोडाला आपटणारे किंवा पानाला आपटणारे, आणि त्यातून ते पाणी पुन्हा जमिनीच्या थेट पिकाच्या मुळापर्यंतच जाणार.
आपटणार कुठे, खोटालाच आपटणार, पाण्यालाच आपटणार, जमिनीतच जाणार आहे, मुळापर्यंत जाणार. आणि म्हणतो आपण संध्याकाळी पाणी दिले तर रात्रभर ते ओलावा धरतं पाणी, पाण्यात पाणी मिक्स होऊन ते पूर्ण रान ओलं होऊन जातं.
बरोबर, मिक्स.
तसा प्रकार मला वाटत होता आणि ते सक्सेस झालं की हां तो प्रकार बरोबर.
आणि लागवडीला आपण खत व्यवस्थापन काय केलं होतं?
लागवडीला मी पहिले अठराशे चाळीस टाकलं होतं Basel dose म्हणून, zinc sulphate होतं, त्याला जोडी सिंगल सुपर फॉस्फेटच्या दोन गोण्या.
D A P, D A P बरोबर बरोबर
आणि उणींचा प्रॉब्लेम होता, एक म्हणतो खरीपच्या हंगामात आलेला होता, त्यामुळे मी आपलं कीटकनाशक ते दाणेदारमध्ये टाकलं होतं, आपलं याच्यात येतं, हां फर्टेरा होतं, फर्टेरा होतं, फर्टेरा होतं ते क्लोरो अँट्रानिलिप्रॉल काय तर, हां तो तो ते दाणेदारमध्ये टाकलं होतं.
बरोबर. कीटकनाशक टाकलं, दाणेदार दाणेदार कीटकनाशक टाकलं. फर्टेरा होतं ते कोराजन, तुमच्या शेड्यूलमध्ये बघितलं मी. हो बघितलं मी ते आहे.
आणि नंतर मग पंधरा पंधरा दिवसात जसं जसे वाढीची स्टेज असेल मग बारा एकसष्ट झिरो, बारा एकसष्ट झिरो, झिरो बावन्न चौतीस, साठ वीस, झिरो झिरो पन्नास असे टप्प्याटप्प्याने देत गेलो, जसे जसे त्याची वाढ होत होती.
पाण्याच्या पाळीनुसार, पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार. बरोबर.
या ज्या स्टेजला
निश्चितच हा जो त्यांचा साडेसत्तावन्न क्विंटल उत्पादनाचा जो आकडा आहे, यावर्षी आपण त्यात निश्चित अधिक सुधारणा करू. आणि त्यांनी जे सांगितलं अठरा गुंठ्यामध्ये माझा जर तो लॉस तिथं जर झाला नसता तर मी <coughs> साठ क्विंटल उत्पादनाचा आकडा गाठू शकलो असतो. मग आता यात सुधारणा करायची काय आपल्याला? अंतर आपण तेच ठेवू, अठरा दोन ओळीतील अंतर हे अठरा इंच ठेवू, दोन झाडातले जे अंतर आहे ते आपण नऊ इंचावरून आठ इंच आणू.
हां हां
दोन ओळीतलं अंतर जनरल सगळे कृषी तज्ञ असेल, विद्यापीठ असेल, हे दोन फुटावर लागवड करायला सांगतात आणि दोन झाडातील अंतर नऊ ते दहा इंच करायला सांगतात.
दहा
परंतु आपण दोन ओळीतले अंतर इथं अठरा इंच ठेवत आहोत, दोन झाडातील अंतर आपण आठ इंच करणार आहोत. मग ह्या अनुषंगाने बियाण्याची निवड करताना आपल्याला उभट वाढणाऱ्या वाहनाची निवड आपल्याला या ठिकाणी करावी लागणार, जेणेकरून कमी जागेत जास्तीत जास्त झाडं बसतील आणि त्या झाडांपासून जास्तीत जास्त बिट्ट्या आपल्याला मिळतील, मिळणाऱ्या जास्तीत जास्त बिट्ट्यांपासून जास्तीत जास्त दाणे आपल्याला मिळतील.
उभट वाहणार
या अनुषंगाने आपल्याला सगळे प्रयत्न करायचे आहेत. मग जर अठरा इंच बाय आठ इंचावर जर आपण लागवड केली तर आपण एकरी तीस हजारच्या वर प्लांट एकरी लावू शकतो.
प्लांटेशन होऊ शकतं.
आणि मग सर्व कृषी तज्ञ सांगतात मक्याची जात व्यवस्थित असेल, खत व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल आणि जर खरोखर तो प्लॉट जर सुंदर असेल तर एक झाड दीडशे ते दोनशे ग्रॅम पर्यंत निव्वळ दाण्याचं वजन देऊ शकतं.
दोनशे ग्राम
ह्या अनुषंगाने अंतर आपलं कमी आहे, कमी जागेत आपण जास्त झाडं बसवतो आहोत. या अनुषंगाने सरासरी एका झाडाने दीडशे ते पावणे दोनशे ग्रॅम जरी निव्वळ दाणे आपल्याला दिले तर आपण पंचावन्न क्विंटलच्या पुढं उत्पादन या ठिकाणी घेऊ शकतो. मग या वर्षी मक्याच्या उत्पादनामध्ये येणारी संकटं कोणती? तर विल्टिंग ही समस्या मोठ्या प्रमाणात येऊ शकते. मागच्या वर्षी हुमणीचा प्रादुर्भाव, उन्हीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होता. त्या अनुषंगाने तुम्ही खताद्वारे बेसलला लागवडीपूर्वी जे खत व्यवस्थापन आपण केलं त्यामध्ये कीटकनाशकाचा वापर, फर्टेराचा आपण वापर केल्यामुळे हुमणीच्या उन्हीच्या नियंत्रणाला तिथं तुम्ही हुमणीला तुम्ही तिथं नियंत्रित करू शकले किंवा हुमणीला तुम्ही तिथं थांबू शकले. यावर्षी मेजर समस्या विल्टिंगची ही राहणार आहे, कारण संपलेल्या गेलेल्या रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात विल्टिंग चांगल्या चांगल्या नामांकित कंपन्यांच्या मक्याला सुद्धा विल्टिंग होती. मग ह्या अनुषंगाने या वर्षी आपण मका लागवडीपूर्वी जे खत व्यवस्थापन तुम्ही करणार आहात त्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर आपल्याला आवर्जून करायचा आहे, किंवा जर त्यातून जर आपलं सुटलं ड्रीपमधून आपण जे खत व्यवस्थापन किंवा पाणी व्यवस्थापन आपण करणार आहोत त्याद्वारे सुद्धा आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करता येईल.
बुरशीनाशक करायचं
त्यानंतरचा दुसरा जो मुद्दा येतो, विद्राव्य खताचं त्यांचं जे व्यवस्थापन मागच्या वर्षीचं होतं ते एकदम तंतोतंत होतं, तरी पण फ्लावरिंगच्या काही प्रमाणात अगोदर, कणस लागण्याच्या पंधरा ते वीस दिवसा अगोदर जर आपण त्याला चिलेटेड झिंक एकरी अर्धा किलो, बोरॉन अर्धा किलो, तेरा झिरो पंचेचाळीस जर पाच किलो जर दिलं तर निश्चितच आपण अपेक्षित उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो.
हम्म. हां हां अर्धा किलो दिलं. हम्म, हम्म.
आणि अजून एक, परागीभवनाच्या अवस्थेमध्ये कॅल्शियम आणि बोरॉनचा वापर जर आपण केला तर माझ्या माहितीनुसार हे जे बारीक सारीक तीन चार मुद्दे आहे हे यांना त्यांनी एक निश्चित खुणगाठ या ठिकाणी बांधलेली आहे का पंचावन्न ते साठ क्विंटल पर्यंत मी मक्याच्या उत्पादनाचा आकडा घेऊन जाऊ शकतो.
कॅल्शियम नायट्रेट जाऊ शकतो.
या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. तसेच तणनाशकामध्ये तणाचं नियंत्रण करण्यासाठी त्यांनी टिंजर वापरलेलं होतं, हे मी तुमच्या शेड्यूलमध्ये पाहिलं. त्यामध्ये इमामेक्टिन तुम्ही वापरलेलं होतं.
इमामेक्टिन
यावर्षी अजून एक सुधारणा करू, नॅनो युरियाचा वापरही आपण त्याद्वारे करू, कारण मागील तीन वर्षापासून शेतकरी मक्याचे जे तणनाशक आहे टिंजर असेल किंवा टिंजर सारखं इतर कंपन्यांचा असेल त्यामध्ये इमामेक्टिन आणि नॅनो युरियाचा वापर जर केला तर प्राथमिक अवस्थेतली जी अळी आहे तिचं नियंत्रण तर आपल्याला मिळतं.
त्यात केलं. नियंत्रण
मका हे तृणवर्गीय पिकातलं वाढीतलं वर्गातलं पीक असल्यामुळे याला सुरुवातीला जोमदार वाढी वाढ ही गरजेची असते. नायट्रोजनचा डोस आपण फवारणीतून त्याद्वारे देऊ शकतो. पुढची जी फवारणी आहे तिथून पुढे वीस ते पंचवीस दिवसांनी आपण कोराजन किंवा डेलिकेट याचा वापर करू शकतो. त्यामध्ये जर आपण निमार्क दहा हजार पी पी एमचं जर वापर केला तर निश्चितच असणारी कीड तर आपण मारू शकतो, किडीची प्रजनन प्रक्रिया सुद्धा त्या ठिकाणी खंडित करू शकतो. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक आव्हान आपण करू इच्छ- इच्छितो की कांद्यासारख्या तीन महिने शेतात असणाऱ्या पिकाला तुम्ही तीन तीन बुरशीनाशकाच्या फवारण्या करतात. आता मका सुद्धा हे पीक अशा एका उंबरठ्यावर, अशा एका वळणावर येऊन थांबलं आहे की त्याला अरे बऱ्या- बऱ्याच प्रकारचे रोग त्या पिकाच्या खोडावरती, पानावरती आणि मुळीवरती दिसायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण ज्यावेळेस मक्याला दोन किंवा तीन ज्या फवारण्या कीटकनाशकाच्या करतात त्यामध्ये आपल्याला बुरशीनाशकाचा सुद्धा आवर्जून वापर करायचा आहे. अति साधी सोपी गोष्ट आहे. जे पीक तीन महिने शेतात आहे त्याला चार फवारण्या बुरशीनाशकाच्या होतात. जे पीक एकशे दहा दिवस शेतात आहे त्याला एकही फवारणी बुरशीनाशकाची होत नाही. ही सर्वांना विचार करायला लावणारी गोष्ट आहे. या अनुषंगाने योग्य तणनाशकाचा वापर, योग्य रोग कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर, तंतोतंत खत व्यवस्थापन, लागवडीचं योग्य अंतर आणि पाणी व्यवस्थापन हा पाच सूत्री कार्यक्रम जर व्यवस्थितरित्या राबवला गेलं तर याचं जिथं जागतं उदाहरण जाधव पाटील आपल्यासमोर उभे आहेत. आणि ह्या अनुषंगाने आमच्या दोघांच्या वतीनं मी सत्य सर्व शेतकरी बांधवांना आव्हान करतो की काम हीच आपली पूजा आहे. काम कामातील तंतोतंतपणा, कामातील बारकावे शोधणे हीच खरी त्या पांडुरंगाची सेवा आहे, हीच खरी भक्ती आहे. निश्चितच आपण अपेक्षित उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो.